एका नवीन व्हिडिओमध्ये. दररोजच्या आयुष्यामध्ये आपण जीवन जगत असताना खूप साऱ्या नकळतपणे चुका करतो, ज्याचा परिणाम काय होतो, आपल्याला भरपूर आजारांना सामना करावा लागतो. लठ्ठपणा येतो, BP वाढते, शुगर वाढते आणि परिणामी म्हातारपणापर्यंत भरपूर आजार तुम्हाला जडलेले असतात. अशाच काही टिप्स घेऊन आलेले आहेत ज्याचा उपयोग तुमच्या डेलीच्या आयुष्यात केल्याने तुम्हाला नक्कीच फायदा होईल. त्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. आवळा आणि हळद हे घेऊन त्याचे सम प्रमाणात घेऊन त्याचे चूर्ण करायचे. चूर्ण जर ताकातून तुम्ही दररोज घेत राहिला तर तुमचं वजन कमी होण्यास नक्कीच मदत होते. नंबर 2, दुधाची साय आणि बेसन हे चेहरा चमकवण्यासाठी एक जुना फॉर्म्युला आहे. त्याचा नियमित जर तुम्ही वापर केला तर तुमच्या त्वचेची गुणवत्ता सुधारते, त्वचेचा रंग देखील हलका होतो, म्हणजे रंग उजळण्यासाठी मदत होते. रात्रीची जर शांत झोप लागत नसेल तर काय करावे, तर कापूर आणि तुपाचा एकत्रित दिवा जो आहे तो तुमच्या बेडरूममध्ये लावावा. कापुराच्या सुवासामुळे शरीरातील रक्तप्रवाह सुधारतो आणि त्यामुळे तुम्हाला चांगली झोप, शांत झोप लागण्यास मदत होते. पुदिन्याचे सेवन केल्याने पाचन लवकर होते, म्हणजे अन्न लवकर पचते. त्यामुळे पचनासाठी लागणारा बाईल रस जास्त तयार होतो पुदिन्यामुळे, ज्यामुळे अन्न लवकर पचते. त्यामुळे तुमच्या आहारामध्ये पुदिना, पुदिन्याची चटणी, पुदिना टाकून ताक याचा नक्कीच समावेश तुम्ही करू शकता. नंबर 5, उष्णतेपासून सुटका मिळवण्यासाठी लोक ACचा वापर करतात, पण अस्थमा पेशंट किंवा श्वसनाचे आजार असलेले जे पेशंट आहे त्याच्यासाठी ACचा वापर हा धोकादायक ठरू शकतो. जेव्हा तुम्ही AC रूममध्ये असलेले कण हवेत मिसळतात आणि हवेमधून आपल्या श्वसनामार्गे शरीरात जातात त्यावेळेस फुफ्फुसाचे मोठे नुकसान होते. म्हणूनच दम्याचा रुग्ण असो किंवा श्वसन मार्गाचा आजार असणारा एखादा रुग्ण असू द्या, त्याने ACमध्ये किंवा ACचा वापर करणं टाळावं, जेणेकरून त्याला समस्या होणार नाही. काही जणांचा कफ खूप होतो, खूप दिवस साठलेला राहतो, त्याच्यासाठी तुम्ही काय करू शकता जेणेकरून तुमचा कफ बाहेर निघेल. 10 ml आल्याचा रस घ्यायचा, त्याच्यामध्ये 10 ml लिंबाचा रस, चिमूटभर साखर, चिमूटभर मीठ मिक्स करायची आणि हे मिश्रण दिवसातनं 3 वेळा घ्यायचं. म्हणजे नवीन तयार करून ताजं बनवून दिवसातनं 3 वेळाच घेतलेलं तुम्हाला नक्कीच फायदा होईल. नंबर 7, केसांच्या आरोग्यासाठी मोहरीचं तेल खूप फायदेशीर आहे. केस गळणे, त्याचबरोबर केसातील कोंडा कमी होणे यासारख्या समस्या कमी करायच्या असतील तर रेग्युलर तुम्ही मोहरीच्या तेलाचा वापर केसांसाठी नक्कीच करू शकता. नंबर 8, शरीरात खूप जणांना वाताचा प्रॉब्लेम आहे, जेणेकरून त्यांना वात अजून होतो, तो कमी व्हावा यासाठी काय करू शकता, तर बटाटा, वांगी, गवार यासारखे वात तयार करणारे जे पदार्थ आहेत ते खाणं टाळावं. शिळं बाहेरचं अन्न नक्कीच टाळावं. तळलेले पदार्थ खाऊ नये, सारखे सारखे खाणे बंद करावे. 2 वेळी भरपूर जेवण जेवावं, जेवणात पालेभाज्या खाव्यात, भरपूर ताक प्यावं, ताकातून शेंदी लोण घ्यावं, फळं खावीत. पण फळं आणि दूध हे विरोधाभास आहे, त्यामुळे फळं खाल्ल्याच्या नंतरनं दूध खाणं नक्कीच टाळावं, दूध हे खाऊ नये.
जे वातवाले पदार्थ आहेत त्याची लिस्ट बनवावी आणि ते आहारातून तुमच्या पूर्णपणे नष्ट करावं. पोट साफ ठेवा. त्याकरता रोज रात्री झोपताना अर्धा चमचा त्रिफळा चूर्ण तुम्ही कोमट पाण्यातून नक्कीच घेऊ शकता, जेणेकरून तुमचं पोट साफ होण्यास मदत होईल आणि तुम्हाला वाताचा त्रास होणार नाही. या ज्या चुका जर तुम्ही करत असाल तर त्या नक्कीच करा, जेणेकरून तुमचा वाताचा त्रास जो आहे तो नक्कीच कमी होईल. नंबर 9, भाज्यांचे प्रमाण जास्त असलेल्या आहारामुळे फुफ्फुस, स्तन, गर्भाशय, अन्ननलिका, पोट, मूत्राशय, स्वादुपिंड, अंडाशय यांचा कर्करोग होण्याचा धोका कमी होतो. त्यामुळे जेवणाचा आदर्श तुमचे वजन व्यवस्थित ठेवण्यास मदत होते. म्हणून जेवण जेवताना व्यवस्थित पोषक तत्व असलेले पालेभाज्या, अँटीऑक्सिडंट, फायबरयुक्त जेवणच तुम्ही जेवू शकता. नंबर 10, कॉफी आणि चहाच्या स्वरूपात तुम्ही किती कॅफिन वापरता यावर नक्कीच तुम्ही निरीक्षण करू शकता. दररोज 2 कपपेक्षा जास्त कॉफी किंवा चहा पिल्याने तुमचे झोपेचे जे चक्र आहे ते बिघडू शकते, ज्यामुळे निद्रानाश आणि इतर समस्या होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही किती चहा किंवा कॉफी पिता यावर नक्कीच नियंत्रण असावे. नंबर 11, चांगले आरोग्य आणि शरीराची कार्यक्षमता राखण्यासाठी हायड्रेट राहणं आवश्यक आहे. पाणी डिटॉक्सिफाय करतं, पचनास मदत करतं, केमोथेरपीच्या परिणामास मदत करतं, तयार होण्यास प्रतिबंध करतं, स्नायूंना म्हणजे हाडांना ऊर्जा देतं आणि शरीराचे तापमान नियंत्रित ठेवतं. त्यामुळे तुमच्या शरीरात भरपूर पाणी असावं. पाणी पिताना नक्कीच तुम्ही काळजी घ्यावं. दररोज 8 ते 10 ग्लास तरी कमीत कमी पाणी प्यावं. नंबर 12, ध्यानाचे दूरगामी आणि दीर्घकाळ टिकणारे फायदे आहेत. त्यामुळे तणावाची पातळी कमी करण्यास त्याची मदत होते. अधिक चांगली तुमचे लक्ष सुधारते. त्यामुळे पुरेसा ध्यान मेंदूची बडबड कमी करते. स्वतःशी दयाळूपणा वागणे हे जीवनाच्या सवयीमध्ये तुम्हाला नक्कीच आचरणात तुम्ही आणू शकता. ध्यान करू शकता, जेणेकरून तुम्हाला मानसिक तुमचं आरोग्य नक्कीच सुधारू शकतं. नंबर 13, दिवसा तुम्हाला पुरेसा सूर्यप्रकाश मिळेल याची खात्री करा. सूर्यप्रकाश तुमच्या शरीरात मेलेनिन तयार करण्यासाठी मदत करते, ज्यामुळे तुम्हाला रात्री झोपायला मदत होते, झोप चांगली लागते. दररोज 15 मिनिटं उन्हात राहिल्याने तुमच्या झोपेत फरक पडू शकतो. त्याचबरोबर व्हिटॅमिन डीचं ॲब्सॉर्प्शन होऊन तुमच्या शरीरात कॅल्शियमची पातळी नियंत्रित राखतो. मणक्यासाठी एक सोपा उपाय व्यायाम प्रकार तुम्ही करू शकता. दोन्ही पायात अंतर ठेवून उभे राहायचं. कमरेतून खाली वाकून एक हात जमिनीला टेकवा, दुसरा हात सरळ रेषेत वर घ्या. वर घेतलेल्या हाताकडे पाहण्याचा प्रयत्न करा. असे दोन्ही बाजूंनी करा, म्हणजे कमरेला आणि मणक्याला चांगला व्यायाम होतो आणि तुम्हाला मणक्याचा त्रास असेल तर त्यापासून मुक्ती देखील मिळू शकते.
नंबर 15, मेथी रात्री पाण्यात भिजवून सकाळी खावी. असे केल्याने तुम्हाला सांधेदुखीपासून आराम मिळेल. त्याचबरोबर ते मेथीचं पाणी देखील प्यावं, जी आजकाल महिलांमध्ये एक सामान्य समस्या आहे की सांधेदुखी. मेथीदाणे पोटासाठी फायदेशीर आहे, त्यामुळे बद्धकोष्ठता दूर होण्यास मदत होते, आतडे स्वच्छ करते, पचन सुधारते. मधुमेहासाठी मेथी खूप चांगली आहे. हे मासिक पाळीच्या वेदना देखील कमी करण्यास मदत करते. मेथीचे खूप सारे फायदे आहे. रात्री भिजत घालून सकाळी मेथी कच्ची चावून खावी, त्याचबरोबर जे पाणी होतं ते देखील प्यावं. मनुक्यामध्ये भरपूर प्रमाणात लोह आणि अँटीऑक्सिडंट असतात, जे तुमच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. तुम्ही रात्री मनुके भिजवून सकाळी खाल्ल्यास तुमची त्वचा निरोगी आणि चमकदार बनवते. अनेक महिलांना लोहाच्या कमतरतेचा सामना करावा लागतो. लोहाची कमतरता पूर्ण करण्यासाठी आहारामध्ये मनुक्याचा समावेश तुम्ही नक्कीच करू शकता. रोज रात्री 4 ते 5 मनुके भिजत घालून सकाळी तुम्ही नक्कीच ते पाणी पिऊन मनुके चावून खाऊ शकता. त्याचबरोबर रोज रात्री भिजवलेले बदाम खाल्ल्याने मेंदूचे आरोग्य सुधारते. बदामामध्ये मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असते, जे रक्तदाब आणि कोलेस्टेरॉल सारख्या समस्या दूर करण्यासाठी मदत करते. भिजवलेले बदाम वजन कमी करण्यासाठी देखील खूप चांगले आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये तुम्हाला पोषक तत्वयुक्त आहार घेणे नक्कीच गरजेचे आहे. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये भिजवलेले बदाम खाणे खूप फायदेशीर मानले जाते. नंबर 18, आता बदामाबरोबरच अंजीरमध्ये भरपूर जीवनसत्व, मॅग्नेशियम, पोटॅशियम, फायबर आणि फॉस्फरस असतात. अंजीरमध्ये अँटीऑक्सिडंट देखील आहे. फ्लेवोनॉइड्स आणि पॉलिफेनॉल जे शरीरातील मुक्त रॅडिकल्समुळे तयार होणाऱ्या नुकसानापासून वाचवतात. एक अंजीर रात्रभर पाण्यात भिजत ठेवा आणि सकाळी खा. यामुळे आरोग्याच्या अनेक समस्या दूर होण्यास नक्कीच मदत होते. अंजीर कधीही डायरेक्टली खाऊ नये, ते भिजत घालून खाल्ल्याने त्याचे पोषक तत्व तुमच्या शरीरासाठी जास्त मिळतात आणि उन्हाळ्यात अंजीर तसं खाल्ल्याने उष्णता वाढू शकते, त्यामुळे भिजत घालून खाल्ल्याने त्यातील उष्णता नक्कीच कमी होते. नंबर 19, निरोगी राहायचे असेल तर वेळेवर अन्न खाणे आवश्यक आहे. फळे, भाज्या यांचा आहारात समावेश करणे फायदेशीर ठरते. तसेच फक्त आहारच नाही तर तणाव कमी करणे देखील आवश्यक आहे. अतिरिक्त मीठ, साखर देखील तुमच्या आहारातून तुम्ही टाळली पाहिजे. अँटीऑक्सिडंट, फायबरनी युक्त आहार तुमच्या दररोजच्या जेवणामध्ये नक्कीच असावा, जेणेकरून तुमची अतिरिक्त चरबी तुमच्या शरीरात जमा होणार नाही. नंबर 19, हंगामी फळे, हिरव्या भाज्या, लिंबू यातील पदार्थ जे आहेत ते भरपूर अँटीऑक्सिडंट असते यामध्ये, ज्यामुळे सर्व पदार्थांचा तुमच्या आहारात समावेश करावा. हे पदार्थ कर्करोगापासून वाचवण्यासाठी मदत करतात. फळे आणि भाज्यातील ग्लायसेमिक इंडेक्स असतो तुमचा जो कमी असतो, ज्यामुळे तुमच्या आहारात त्या भाज्या रेग्युलर असाव्या. मी आधी देखील याबद्दल माहिती सांगितलेली आहे. ग्लायसेमिक इंडेक्स कमी असलेल्या भाज्या नक्कीच आहारात वापरा, वजन कमी होईल. व्हिडिओ आवडल्यास एक